ग बाई मागच्या वेळेस तुम्ही करतो.
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंगच म्हणते, सॉरी, गुड नाईटचा दिवस. आज दिवसभर पण खरेदी करू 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 जाम झाले. किती वाजले ते बी कळा नाही तर काय नाही. मेहंदी काढायचं चालले हो का इथं हातावर. दिदीची आधी मेहंदी काढायला लागली शीतल, आणि आता माझ्या काढायचं तर ह्यांचं मध्येच काय तर काय बोलतात माहिती का, मी जेव्हा लग्नात मेहंदी काढली त्याच्यावर मी मेहंदी काढली नाही. लग्नाला झाले सतरा वर्ष, तर आता नाही आधी माझ्याच हातावर मेहंदी काढ. तर दीदीला म्हणले आधी माझ्या हातावर काढ मग त्यांच्या काढ. तर बघा हे उद्या पंचमीला जायचं का तुम्हाला? होय औ कुठं जायचंय?
झोका खेळाय.
एक त्यांना झोका खरंच का झोका खेळायला जायचं काय बाई? कधी मी मेहंदी काढायचं, कधी उठायचं, कधी स्वयंपाक करायचा, कधी वारवायला जायचं.
का?
मग वाजलेत किती आज, लय काटाळी ते चपला घेऊ घेऊ.
नाही नाही, पण मला काय म्हणायचे, आम्ही मेहंदी नाही काढावं असं काय नियम आहे का?
हम्म पण काय गरज आहे तुमची आता मेहंदी काढायची? आम्हाला काढायचं पटकन झोपून द्यावं, दहा वाजल्या त्या, उशीर झालाय. तर काय नाही, मला मेहंदीच काढायची. आणि त्यांचे आज राहिलेत घरी.
हम्म, हम्म.
का राहिलोय काय राहिलोय घरी?
नाही नाही तिथं आ काय नाही राहिलं, उगाच मस्त पैकी राहिलेत.
का पायाचं नाही,
हा गोळा सरकतो काय सरकतो काय माहिती, पण असंच राहिलेत. तर
पायाचा गोळा हे झालाय.
हम्म. जेवण झालं का? जेवायला छान मेथीची भाजी केली होती, भाकरी केल्या होत्या, भात केला होता आणि आम्हाला केली ती खिचडी आणि हिरव्या मिरचीतला बटाटा. तर शीतलने आमची हिरवी मिरची ती खिचडी खाऊन झाल्यावर वराईचा भात दिलता. आणि ती दिदी काढते मी बघा मुंडक्यात मुंडकी घातली का वाटतात का नाही तुम्हाला त्या दोघींनी? दिसतात का त्यांचे तोंड तरी? हसण्यात सुद्धा बघितलं का?
विषय गांभीर्याचा इथे.
हा हा गंभीराचा विषय चालला नाही. दीदीने छान मेहंदी काढली हो का. दीदी हात दाखव की तुझं, थांब की. हो अशी मेहंदी चालली काढायची. तरी आहे कादंबरी दीदी, तिला बोलवलेलं आहे.
आ, तुझ्यासारखं काढायची.
तिला हसली आधी, मी तिला वाटलं माझ्याच हातावर काढायची का, पुन्हा म्हणते कोणाच्या काढायचे, म्हणलं काकांच्या हातावर मेहंदी काढायची.
कोणीच लाईक आणि कमेंट करू नका रे,
कमेंट करा सर्वजण, कमेंट करा पटकन. कस का बरं कोणीच नका करू म्हणजे का हसत म्हणजे हसायला झालं तर काय करू मी त्यांना आता एवढं.
कोणीच करू नका, हसत्यात मला.
जाऊ द्या, लई दिवसांनी मेहंदी काढली म्हणून मेहंदी काढायची म्हणली तर दीदी पण छान मेहंदी काढायला लागली.
हलू नको फक्त तिथे.
नाही दीदी तू हालू नको, तू शांत बस.
मी काय लावलंय का? तुला मेहंदी चांगली काढायची, हलायचं नाही.
सारवून घ्या तिच्या हातावर.
तो हलतीच मारणाच.
पोरगी लावली कडी.
तर चला मग बाय सर्वांना. बाय का मग ह्यांच्यासाठी एक लाईक करा फक्त.
नको नको, कमेंट बी नाही, लाईक बी
हा आणि कमेंट करा. हाय का तिथे बरोबर आहे का नाही सांग?
काहीच करू नका रे.
नाही नाही कमेंट करा. तर चला मग हे व्हिडिओ येईल बघा आत्ताच लगेच येईल.
सब सबस्क्रायबर केलेले बी काढून घ्या.
चला हो मेहंदी मग दीदी मेहंदी काढू नको हाताला, हात सोड काकांचा. गायब झाली बाबा, मेहंदीच गेली कुठं.
मागच्या वर्षी काढली छान काढ
बघू कशी काढली मेहंदी.
कापड दे ना.
बस की
जरा अशी जुळून जुळून काढ, जुळून.
छान काढली, बाद झाली म्हणले तेवढीच मेहंदी झाले, मन खुश झाले त्यांचं.
बस झाली.
आल्या का लग्नातल्या आठवणी आल्या का पहिल्या? का नाही आल्या? नाही आल्या. पुसा मग ती मेहंदी माझी माझी काढलेली तेवढी.
लग्नच बळच केलं
माझ्याच नावाने मेहंदी काढली. येस काढ ग तिथं, व्ही काढ.
नाही.
तुमच्या नावाचा काढा येस. वैशाली शिवाजी ननवरे.
मी लग्नात तरी मेहंदी काढून देत होतो का?
मग कशाला आता कशाला बसलात मग मेहंदी काढायला? किती वर्ष झालं आपल्या लग्नाला? औ
बारा
बा लय शानात बारा सतरा वर्ष लागले. आता अठरावं लागल्या गत मेहंदी काढताय तुम्ही हातावर.
बारा वर्ष तरी झालेत का लग्नाला? काय शहाणपणा कर.
आ नाही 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 बारा कुठलं, दोन वर्षच झाले लग्नाला आपले. ही आपलीच आहेत का कार्टून? ही दीदी आपलीच आहे का?
नाही लोकांचे आणले गोचलं.
हा का? पप्पा म्हणतात बारा वर्ष झाले का? बघू.
बस झालं.
छान काढली, मस्त काढली मी.
बघू.
पप्पा मागून ओके झाले. तर चला मग एक लाईक
आणि कोणीच लाईक आणि कमेंट काय करू नका. सबस्क्रायबर केलेले बी काढून घ्या.
एक माझ्यासाठी. आमच्या दोघांचा लग्नाचा वाढदिवस आहे उद्या, म्हणून त्यांनी मेहंदी काढली बघा. आता आता फॅन लावून बसतात.
कधी असतो
जा दीदीला गाडीवर सोडून या,
हम्म.
गाडी देते ज्युपिटर.
झालं ना?
तर चला आता माझ्या हातावर मेहंदी काढून घेते मी.
दिनांक काय?
धर. ह्या काढ.
आत्याची.
छान मेहंदी काढतो आम्ही. बांगडी काढू.